या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
2024 साली शेवटचा बोहाडा कार्यक्रम केला होता. त्यानंतर 20 वर्षांनी पुन्हा खूप उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लहान थोर तरुण मित्रमंडळी या सर्वांचा चांगला सहभाग होता. नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध असा बोहाडा कार्यक्रम चौसाळे गावात साजरा केला जातो. कैलासवासी ढवळू पांडू जोपळे यांनी 100 ते 125 वर्षापासून मुखवटे, सोंग आणि ताट्या बनवण्याचं काम आणि बोहाडा उत्सवास सुरुवात केलेली होती. त्यानंतर त्यांचा मुलगा दिनकर ढवळू जोपळे तसेच वसंत चिंतामण जोपळे यांनी हे काम पुढे चालू ठेवलं आहे. या दशावतार बोहाड्यांचा कार्यक्रम चौसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे संपन्न झाला असून येथे आदिवासी परंपरा, संस्कृती, आदिवासींची लोककला यांचं दर्शन बघायला मिळाले. दिनांक 24 मे 2024 ते 28 मे 2024 पर्यंत या कालावधीत बोहाडा उत्सव पार पडला. हा उत्सव साजरा करण्याचं प्रमुख कारण गावातील लहान थोर स्त्री पुरुष गुरढोरं या सर्वांना सुख समृद्धी, चांगले आरोग्य मिळण्यासाठी गावातील मारुतीच्या मंदिरापासून ते गावाच्या वेशीपर्यंत संबळच्या तालावर मुखवटे घेऊन नाचून परत मंदिरात येतात. चौसाळे गावाच्या पंचक्रोशीतील पिंगळवाडी, करंजखेड, एकलहरे, मोळविहीर, हस्ते, खोरीपाडा, पिंपरी अंचला येथील लोक दररोज बोहाडा कार्यक्रम बघायला रात्रीचं जेवण करून वेळेवर उपस्थित राहायचे. या कार्यक्रमासाठी विशिष्ट प्रकारचा पेहराव करावा लागतो. तसेच या कार्यक्रमासाठी वाजंत्री आवश्यक असतात. संबळ हे प्रमुख वाद्य असतं. पहिल्या दिवशी गावातील मारुती मंदिराजवळ गवताची पेंढी रोवून गणपतीची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात होते. दररोज देवदेवता, सूर असुर यांचे मुखवटे आणि ताट्या नाचून कार्यक्रम सादर केला जातो. या कार्यक्रमासाठी मुखवटे वापरले जातात. प्रत्येक देवी देवतांचा, सुरासुरांचा मुखवटा कोणी घालून नाचायचं याचा गावातील प्रत्येक कुळांना मान ठरलेला असतो. त्यात प्रामुख्याने जोपळे, तुंगार, डंबाळे, गांगोडे, गावित, थैल, ठाकरे, बागुल आडनावांच्या लोकांना विशिष्ट मानाचे सोंग आणि ताटे असतात. त्याचप्रमाणे जोपळे परिवाराला मानाचे सोंग गणपती, सारजा, राम लक्ष्मण, रावण रावणाची ताटी, श्रीकृष्ण मारुती ताटी यांचा मान असतो. तुंगार परिवार कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, त्याचा घोडा टोप नाचवतात. बागुल परिवाराकडे भक्त पुंडलिक, भीम आणि अर्जुन यांचा मान असतो. तर गांगोडे परिवाराकडे हिडिंबा त्राटिका यांचा मान असतो. डंबाळे परिवाराकडे वेताळ, धोटिंग, म्हसोबा हे मानाचे सोंग असतात. ठाकरे परिवाराकडे टुंग टुगू तर थैल परिवाराकडे शेद्र्यासूर आणि दत्ताची ताटी असते. तर गावित परिवार आणि गांगोडे परिवाराकडे होडी असते. मानानुसार मुखवटे व ताट्या नाचवल्या जातात. दररोज सुरुवातीला गणपती व सारजा मातेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात होऊन त्यानंतर नल, नील, वाली, सुग्रीव, जांबवत, श्रीकृष्णाचे अवतार, मत्स्य, कासव, वराह, वामन, बटू ब्राह्मण, भक्त पुंडलिक, भीम, अर्जुन, श्री गुरुदत्ताची ताटी, श्रावणबाळ कावड, रक्तादेवीची ताटी, संतोषी मातेची ताटी, काळभैरव, सूर्यचंद्र, सर्व प्रकारचे देवी दैवत त्यांच्या ताट्या, विराटाची ताटी, महाबली रावण ताटी 40 ते 50 किलो वजनाची, हनुमान, वानर सैन्य, राम लक्ष्मण सीता, शुकमुनी, सूर्य चंद्र, सत्यभामा, रुक्मिणी, राधा गवळणी, बाळंतीण अशा अनेक प्रकारचे देवदेवता, सुर असुरा, दशावतार, मुखवटे, वेशभूषा करून नाचवले जातात. शेवटच्या दिवशी महिषासूर आणि देवी यांच्यात घनघोर युद्ध होतं असं दाखवले जाते आणि देवीची पूजा होऊन कार्यक्रमाची सांगता होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व तरुण मित्र मंडळ या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. वृत्तसंकलन माधव खाबिया.